खरीप पिकाची हमीभाव जाहीर. केंद्र सरकारने दिनांक 19 जून रोजी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक घेतली. या बैठकीत खरीप पिकाचे हमीभाव जाहीर करण्यात आले आहे. तर बैठकीत 14 पिकाचे हमीभाव वाढ करण्यात आली आहे. पाहूया कोणत्या पिकाला किती हमीभाव मिळाला आणि तसेच मागच्या वर्षीच्या तुलनेत किती रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीनला कमीत कमी 5100 रुपये भाव मिळावा अशी मागणी केली होती आणि नुकत्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला शेतकऱ्यांनी चांगलाच धडा शिकवला आहे. तर यंदा हमी भावात मोठी वाढ होईल अशी अपेक्षा होती परंतु ही अपेक्षा मावळली आहे. तर मागील वर्षीच्या तुलनेत सोयाबीनला फक्त आणि फक्त 292 रुपये एवढी वाढ करण्यात आली आहे. तर पाहूया आपण कोणत्या पिकाला कोणती किती हमी भाव मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या पिकाला किती हमीभाव मिळालेला आहे तर ते आपण पाहणार आहोत. मागच्या वर्षीच्या तुलनेत किती वाढ झालेली आहे. तर पहिल्या पिकाचे नाव जे आहे ते कराळ. कराळ जे मागच्या वर्षीचे हमीभाव जे होता ते 7,734 रुपये होता. तर यंदाचा हमीभाव जे आहे 8,717 रुपये. हमीभावात झालेली वाढ जी आहे 983 रुपये जे आहे. तर त्याच्यानंतरचं दुसरं जे पिकाचं नाव आहे तीळ. तीळ मागच्या वर्षी 8,635 रुपये एवढा हमीभाव होता. तर यंदाचा हमीभाव जे आहे 9,268 रुपयापर्यंत केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हमीभावात वाढ झालेले तिळात वाढ झालेली आहे 632 रुपये एवढी वाढ झालेली आहे MSPमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पिकाचे नाव जे आहे, तिसऱ्या नंबरचं पिकाचं नाव जे आहे ते सूर्यफूल. सूर्यफूल मागील वर्षाचा हमीभाव जे आहे ते 6,760 रुपये होता. तर यंदाचा हमीभाव जे आहे 7,280 रुपये आहे. तर हमीभावात झालेले वाढ आहे 520 रुपये. तर त्याच्यानंतर जे पीक आहे भुईमुंग. भुईमुंग हे मागील वर्षातनी 6,377 होता आणि यंदाचा हमीभाव जे आहे 6,783 रुपये. तर हमीभावातनी झालेली वाढ जी आहे 406 रुपयेपर्यंतची आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर ज्या पाचव्या नंबरचं पिकाचं जे आहे भात साधारण ग्रेड, भात जे साधारण ग्रेडचं आहे ते मागील वर्षाच्या जे हमीभाव आहे ते 2,183 रुपयाचा आहे. तर यंदाचा जे आहे 2,300 रुपये आहे. तर हमीभावातनी वाढ झालेली आहे 117 रुपयाची. तर त्याच्यानंतर 6 नंबरचं पिकाचं नाव आहे जे भात ए ग्रेड. तर मागील वर्षातनी 2,200 रुपयाचा याचा हमीभाव होता, 2,203 रुपये. तर यंदाचा हमीभाव जे आहे 2,320 रुपये आहे आणि हमीभावातनी जे वाढ झालेली आहे ते 117 रुपयापर्यंत झालेली आहे. तर त्याच्यानंतर 7 नंबरचं जे पीक आहे ते आहे रागी.
रागी मागच्या वर्षीतील 3846 रुपयाचा हमीभाव होता त्याच्यातनी. तर यंदा जे हमीभाव आहे 4290 रुपये. तर त्याच्यातनी वाढ झालेली आहे 444 रुपयापर्यंतची. तर त्याच्यानंतर जे आहे 8 नंबरचं पीक आहे ते बाजरी. बाजरी मागील वर्षाचा हमीभाव जे आहे 2500 रुपये होता. तर यंदा हमीभाव आहे 2625 रुपये. तर हमीभावात झालेली वाढ जी आहे ते 125 रुपयापर्यंतची वाढ आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे पीक आहे 9 नंबरचं ते ज्वारी मालदांडी. ज्वारीचे मालदांडी जे आहे मागच्या वर्षीचा जे आपण हमीभाव पाहिला तर 3225 रुपयाचा आहे आणि यंदाचा जे आहे 3421 रुपयेपर्यंतची वाढ झालेली आहे. तर त्याच्यामध्ये कितीपर्यंतची वाढ झाली आहे? 196 रुपयापर्यंतची वाढ झालेली आहे. तर त्याच्यानंतर जे आहे 10 नंबरचं पीक हे ज्वारी हायब्रीडची. हायब्रीडची ज्वारी आहे जे मागील वर्षातनी जे आहे मागील वर्षातनी हमीभाव होता 3180 रुपये. तर यंदाचा हमीभाव जे आहे 3521 रुपये. तर याच्यामध्ये जे आहे 196 रुपयापर्यंतची वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरचं पीक आहे मका. मका हे मागील वर्षाचा हमीभाव होता 2090 रुपये. तर यंदाचा आहे 2225 रुपये. तर त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे 135 रुपयापर्यंतची. तर त्याच्यानंतर 12 नंबरचं पीक जे आहे ते उडीद. उडीद हे मागील वर्षाचा हमीभाव जे आहे 6950 रुपये होता. तर यंदाचा जे हमीभाव आहे 7400 रुपये आणि हमीभावात झालेली वाढ जी आहे 450 रुपयाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर 13 नंबरचं पीक आहे जे मूंग. मूंग जे आहे मागील वर्षाचा हमीभाव होता 8558 रुपये. तर यंदा जे आहे 8682 रुपये आणि हमीभावातनी वाढ झालेली आहे 124 रुपयाची. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर 14 नंबरचं पीक जे आहे ते तूर. तूर मागील वर्षातनी होती 7000 रुपयाची हमीभावातनी होती. तर यंदा जे आहे 7550 रुपयाची हमीभाव आहे, तर जाहीर केलेले आहे 7550 रुपये. तर यंदा म्हणजे वाढ केलेली आहे त्याने 550 रुपयाची. आणि खास म्हणजे 15 नंबरचं पिकाचं नाव आहे सोयाबीन. सोयाबीन हे पीक आपलं मुख्य पीक आहे. तर मागील वर्षाच्या तुलनेत जर पाहिलं तर 4600 रुपयाचा याचा हमीभाव आहे, ते म्हणजे 4600 रुपये. तर यंदा जे हमीभाव आहे 4892 रुपये. तर हमीभावातनी 292 रुपये एवढी वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा याच्यातनी आज पाहिलं तर भाव सोयाबीनातनी वाढलेला नाही आहे. तर हे जाहीर केलेलं आहे सरकारने.
तर पाहू आता 8 दिवसांनी वाढेल तर वाढेल. तर त्याच्यानंतर जे 16 नंबरचा आहे कापूस मध्यम धागा. कापूस हे पण मुख्य पीक आहे. शेतकऱ्याच्या घरात अजून पण कापूस आहे, सोयाबीन आहे. तर मागच्या वर्षीचा कापूस अजून पण आहे. तर मागील वर्षाचा हमीभाव जे होता कापसाचा 6620 रुपये. तर यंदा जे आहे यंदाचा हमीभाव आहे 7121 रुपयापर्यंत. तर हमीभावात झालेली वाढ जी आहे 501 रुपये, फक्त 501 रुपये झालेली आहे. तर 17 नंबरचं जे पीक आहे कापूस लांब धागा, लांबे धागाचा कापूस जे आहे ते 7020 रुपयापर्यंतची मागच्या वर्षीचा हमीभाव होता. तर यंदाचा हमीभाव जे आहे 7521 रुपये. त्याच्यातनी हमीभावातनी झालेली आहे 501 रुपये एवढी वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 17 पिकामध्ये जे वाढ झालेली आहे तर ते तुम्हाला समजले असाल किती कोणत्या पिकामध्ये किती वाढ झालेली आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजले असेल. वरील मागच्या व्हिडिओमध्ये जर समजले असेल तर हमीभाव केंद्र सरकारने जाहीर केलेला आहे. किमान जाहीर केलेल्या हमीभावाची खरेदी व्हावी हीच शेतकऱ्यांची अपेक्षा असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी जरूर प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.